नाशिकमधून शिवसेना शिंदे गटाचे नेते हेमंत गोडसे यांना नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक असणारे छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. त्यामुळे हेमंत गोडसे यांना यंदाची निवडणूक अडचणीची जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यातच सिन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी देखील महायुतीत असताना आपली भूमिका स्पष्ट न करता प्रचारापासून स्वतःला दूर ठेवले आहे. त्यामुळे मंत्री दादा भुसे यांनी छगन भुजबळांची भेट घेतली. या भेटीनंतर दादा भुसे यांनी माध्यमांशी संवाद साधला. भुजबळ नाराज आहेत का असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा विनंती आहे, उगाच आपण काहीतरी नवीन प्रश्न निर्माण करू नयेत. आपला महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा राज्य आहे आणि म्हणून असे कुठलेही विषय नाहीत. भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत. मी सकाळी पण आपल्याला बोललो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण महायुतीचे काम करतोय. आमचा उमेदवार निवडून येण्यासाठी कामकाज करू असं दादा भुसे म्हणाले. छगन भुजबळ यांच्याशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली. छगन भुजबळ साहेबांचा शिवसेनेच्या कालावधीपासून तर आतापर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये त्यांचा जो प्रवास आहे, गप्पा गोष्टींमध्ये अनेक विषय रंगले असंही दादा भुसे म्हणाले. गोडसे का आले नाहीत त्यावर हेमंत गोडसे भुजबळ फार्म इथे भुजबळांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन दिलजमाई केली व भुजबळांनी देखील आपली भूमिका प्रसारमाध्यमांसमोर मांडली.
आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच, फॉर्म भरताना सुद्धा होतो. परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडंसं अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं, त्याप्रमाणे ते आलेले होते. आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, महिला, युवा वगैरे सगळे, मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते, युवक वगैरे. आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल. आत्ता मी चाललो आहे येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी.
आता महायुतीत एकत्र असलेले छगन भुजबळ आणि विजय करंजकर आधी नाशिकच्या उमेदवारीवर डोळा ठेवून होते. त्यामुळे हेमंत गोडसेंचा निवडणुकीचा पेपर कसा सोडवतात हे पाहणं महत्त्वाचं होतं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारीवरून सर्वात जास्त ट्विस्ट आणि क्लायमॅक्स कुठे आले असतील तर ते नाशिकमध्ये. उमेदवारीवरून रुसवे फुगवे झाले, आरोप प्रत्यारोप झाले आणि अखेरीस शिंदे गटाच्या हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली. आता प्रचाराच्या रणधुमाळीतही नाराजीचे पाडे सुरू आहेत का अशी चर्चा रंगली. त्याचे जोरदार उत्तर हे हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ व विजय करंजकर यांची नाराजी दूर करून दिल्यानं पुन्हा एकदा त्यांनीही नाशिक लोकसभा मतदारसंघात आपला प्रचार दौरा उत्साहात सुरू केला आहे. मात्र त्यांच्यासमोर महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांचे तगडे आव्हान उभे असल्याने त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे सिन्नर विधानसभा निवडणूक संघाला टार्गेट करून राजाभाऊ वाजे यांच्या तालुक्यावरील पकड कमी करण्यासाठी भाजपाच्या सहाय्याने रणनीती आखून गुरुवार दिनांक 9 मे रोजी तालुक्यातील मुसळगाव गण गटातून आपल्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर त्यांनी गुळवंच गण, देवपूर गणगट, भरतपूर गण, पांगरी बुद्रुक, नांदूर शिंगोटे गणगट, चास गणगट, डुबेरे गण आदी ठिकाणी जाऊन प्रचार केला. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, RPI Athawale गट, रासप पीपल रिपब्लिकन पक्ष, प्रहार संघटना, रयत क्रांती संघटना, छावा मराठा सेना आणि मित्र पक्षाचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सिन्नर तालुक्यातील मतदारांशी सिन्नरचे भूमिपुत्र भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड हे अतिशय नियोजनबद्ध संवाद साधत पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्य सरकार यांच्या विकासात्मक योजनांची माहिती देत विविध अडीअडचणी समजून घेत त्याबाबत जनतेला महायुतीच्या धोरणाबाबत पटवून देण्यात यशस्वी होत असल्याचं बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे उमेदवार हेमंत गोडसे हे देखील जिल्हा व तालुक्यासाठी कोणकोणत्या विकास कामांना चालना दिली तसेच प्रगतीपथावर असलेल्या विकास कामांची माहिती देऊन तालुकावासियांचे मत व मन परिवर्तन करण्यासाठी काही अंशी यशस्वी होत असल्याचं या प्रचार दौऱ्यातून दिसत आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान अनेक गावांमध्ये उमेदवार हेमंत गोडसे यांचा भव्य दिव्य असे स्वागत होऊन महिलांकडून औक्षण देखील होत आहे. आपणही काही क्षणचित्रांद्वारे हा प्रचार दौरा पाहूया. SN न्यूजसाठी ऋषिकेश खोलम.
ठिकाणी कुंदवाडीमध्ये आगमन झालंय. या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो का जास्तीत जास्त सिन्नर तालुक्याच्या वतीनं मतदान या ठिकाणी आम्ही पाडून दिल्याशिवाय राहणार नाही. हेमंत आपल्याला गुलाल लावल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. या सिन्नर तालुक्यामध्ये कामाचा आपण अतिशय धंदा या ठिकाणी उभा केला आहे. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने कामाला लागावे. 100% आप्पा ही हॅट्रिक आई जगदंबेच्या साक्षीने सांगतो, ही हॅट्रिक या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
गल्लीचा प्रश्न इंडिया आहे. इंडिया हा प्रकल्प 10 वर्षापासून थांबलेला आहे. त्याचा विचार करता दिल्लीला हा विषय पाठवत असेल तर मग आपण 400 पार म्हणजे 401 यांबरोबर तरी कमीत कमी आपण निवडून द्यायचंय. 401 हा मोदी सरकारचा जो विषय तो निवडून द्यायचा आपल्याला. 401 मत, 401 मतदार म्हणजे खासदार निवडून द्यायचे आपल्याला.
आपला सर्वांपर्यंत घरोघरात मोदी पोहोचलेले, त्या ठिकाणी गरीब कल्याण, देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा आणि महिला सशक्तीकरण एवढ्या बाबी जर आपण पाहिल्या तर या ठिकाणी सर्वंकष विकास करणारा कोणी जर असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, ज्यांनी विश्वाचं लक्ष वेधून घेतलं आणि असे जे नरेंद्र मोदी आहे.
पाण्यात पडल्यानंतर मासा जसा फिरतो त्याला कशाची भीती नसते, तसं हेमंत आपण या गुळवंच गावातील प्रत्येक मध्ये त्यांना मिळेल याची त्यांनी खात्री घ्यायची. कसलीही मनात भीती बाळगायची नाही का आपल्याला हे मत मिळणार नाही. फक्त आपण जे कार्य आहे ते सिद्धीत नाही. ते माझी भरपूर अडचण आहे, मी आपणना दोनदाही बोललेलो आहे, पण ते बोलले बाळा मी तुझी अडचण नंतर दूर करतो. पण मी एकच शब्द सांगतो आपणना का पूर्ण गुळवंच गाव तुमच्या पाठीशी आहे.
या पूर्व भागामध्ये ड्रमने पाणी आणावं लागतं, 50-50 रुपये देऊन ड्रमने पाणी घ्यावं लागतं. त्यामुळं जो प्रश्न पाण्याचा निर्माण झालेला आहे तो प्रश्न मिळवण्यासाठी आपण सुद्धा त्याकडे आता आणि सरांनी सांगितलं की जे पाणी जे आपल्या अप्पर वैतरणा म्हणजे समुद्राला वाहून जातं ते पाणी आता आपल्या कडवाच्या माध्यमातून देवनदीमध्ये येणार आहे. त्याला 7,500 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि याला मंजुरी आपण मिळवून दिली आणि या माध्यमातून आता आपला तालुका दुष्काळी तालुका जो ओळखला तो सुजलाम सुफलाम होणार आहे आणि संपूर्ण आपल्या सिन्नर तालुक्याची ताण भागणार आहे.
जिल्ह्यातील मतविभागणीचा फायदा हा हेमंत आप्पा गोडसे यांना होणार आहे आणि 2 ते 2.5 लाख मतांनी हेमंत आप्पा या लोकसभेमध्ये ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी नमूद करतो. यानंतर आपले ज्ञानेश्वर कोराडे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द.
त्याच्यानंतर डबल दुसऱ्यांदा सलग खासदार झाले, म्हणजे 10 वर्षापासून ते खासदार आहेत. आणि आता तुम्हाला सांगतो, कोणाची हवा येऊ द्या, कोणाचा काय येऊ द्या, या माणसाचं नशीब इतका बरोबर परिणाम हा परत तिसऱ्यांदा हायड्रिक करणारच. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आम्ही सिन्नर तालुका विधानसभा मतदारसंघात गेल्या 4 दिवसापासून अविरतपणे या ठिकाणी दौरा करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या गावात गेलो, ज्या ज्या वाडीवरती गेलो, ज्या ज्या वस्तीवरती गेलो, त्या त्या वाडीवर, त्या त्या वस्तीवर, त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा जनतेचा प्रतिसाद मिळत गेला. हेमंत आप्पांनी गेल्या 10 वर्षात महायुतीच्या माध्यमातून केलेली विविध विकास कामं या ठिकाणी जनतेला समजून सांगण्यामध्ये ज्या वेळेला आम्ही जनतेला ज्या वेळेला आम्ही समजून सांगत होतो त्यावेळेला जनतेने निश्चितपणे आमचे आशीर्वाद या आधी आणि या पुढेही सदैवपणे आप्पांच्या पाठीमागे राहतील असं या ठिकाणी आश्वासन त्यांच्या वतीनं आम्हाला दिलं. आणि मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे की नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी व या ठिकाणी महायुतीचे 400 प्लसचा जो आपला आपण नारा दिलेला आहे तो निश्चितपणे यशस्वी होणार आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की हेमंत तुकाराम गोडसे, हेमंत आप्पा गोडसे अनुक्रमांक 2 समोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून आप्पांना या ठिकाणी महाविजय प्राप्त करून द्या.
कायमस्वरूपी अट्टहास करत असताना देखील एवढे मातब्बर नेते आपल्या नाशिक जिल्ह्यात तिकिटासाठी उत्सुक होते, तरी देखील आपण या आमच्या नांदूर शिंगोटेच्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन आपण इथून गेला होता. निश्चितच आपल्याला आपलं ग्रामदैवत रेणुका माता आपल्याला प्रसन्न झालं आणि निश्चितच मी तुम्हाला ग्वाही देतो नांदूर शिंगोटेच्या वतीने का आपण पुढे यश संपादन करणार आहात. आपण इथं बोलण्यासारखं फार आहे, परंतु मी आपणास विनंती करतो की वर मोदींचं सरकार आहे आणि 100 नाही 110% का 400 पार त्यामध्ये आपले नाशिकचे खासदार हेमंत आप्पा निश्चित जाणारच आहे. परंतु मी आप्पा आपणा पुनश्च एकदा वारंवार विनंती करतो, प्रवरा नदी, संगमनेरची प्रवरा नदी, नाशिक जिल्ह्याची गोदावरी नदी, सिन्नर तालुक्याची देव नदी आणि हा इथून सिन्नर पासून ते नांदूर शिंगोटेपर्यंत असलेला दुष्काळाची परिस्थिती आपण ही लक्षात घेता आपण कडवा इगतपुरीचं एक्सेस जे वॉटर आहे त्याची आपण मंजुरी घेऊन आपल्या दोन्ही परिसरात कणकुरीच्या जाम नदीपर्यंत पाणी आणलं, त्याबद्दल आपण आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो.
2014ला आपण खासदार केलं, बहुमताने निवडून दिलं. 2019ला पण आपल्याला दोन्ही नांदूर या पंचक्रोशीमधून भरघोस असं मतदान आपण आपणांना दिले. उद्या पण अटीतटीची लढाई आहे. निवडणूक म्हटलं तर सोपी नसते, लढत ते घडून जपावं लागतं, मतदार गोळा करावे लागतात. आपल्या मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, ही जबाबदारी खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची तुमची आमची आहे.
आपण पुन्हा आपल्याला खासदार म्हणून पाठवायचे दिल्लीमध्ये, त्यांनी काय काम केलं, काय करणार आहे या बाबतीत प्रशांत सानप यांनी या ठिकाणी त्यांच्या प्रास्ताविकातून आपल्याला विवेचन केलेलंच आहे. खरे आपल्या समस्या, आपण शेतकरी कुटुंबातले सर्व लोक आहोत. शेतीच्या अनेक अडचणी, कामगारांच्या अडचणी आणि त्याचबरोबर शिक्षण सगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक पात्रता वाढल्यामुळे बेरोजगारीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
खरं तर आपण आपल्याला यासाठी निवडून घ्यायचं आहे की पुन्हा एकदा मोदीजींचे हात बळकट करण्याचे आहेत आणि या देशाची अर्थव्यवस्था आता जी 5व्या क्रमांकावर आहे ती येणाऱ्या दिवसात आपल्याला 3ऱ्या क्रमांकावर आणायची आहे व तरुणांना रोजगार, नाशिक जिल्ह्याचा विकास या सर्व गोष्टींसाठी आपण आपल्याला पुन्हा एकदा संसदेत पाठवायचं आहे आणि बहुमताने निवडून द्यायचं आहे. आप्पा समोर गर्दी जरी कमी असली तरी काही काही लोक राहतात आहे, तालुक्याचा उमेदवार आहे, पण मत तुम्हालाच करणार आहे. मतदानाच्या दिवशी काही शंका घ्यायची गरज नाही.
त्यानंतर आपण सेनेत गेले, सेनेत पहिल्यांदा खासदार उभे राहिले. साधारणतः त्यावेळेस पण मग आता गोष्टी जो उमेदवार समोर होता त्यावेळेस थोडं ओबीसी बॅनर लावायचं चालू होते का असं करायचं, पण आता आप्पा तो ओबीसी बॅनर सगळ्या आपल्यासोबत आहे. तर आता फक्त राहिला विषय विजयाचा. नांदूर शिंगोटे तुम्हाला आम्ही जसं मंगे बोलला जास्त नाही, पण आम्ही निम्म्यास निम्मा करणार आणि हे साधारण सामान्य जनता आपल्यासोबत आहे. याच्यात दिल्लीवाले मुंबईवाले सगळे गायब आहेत आणि त्यांचे स्क्रीनशॉट पण माझ्याकडे, ते आपण आम्ही नंतर दाखवू.
झाली आपा, फक्त आता बाकीचे दिल्लीवाले सगळे पळून गेले, मी एकटाच राहिलो इथे. ते भाषण काही येत नाही आपल्याला, उदाहरण बोलतो आपण. ते येतील आपण, ते सर्व त्यांनी शक्ती घेतलेल्या तुमच्या सगळे, ते सर्व येणार आहे, सर्व येतील. ते काय आपल्याला एकदा जायचं त्यांचे नेक्स्ट टाइम जाऊ. ते दिल्लीला आले तर त्यांना घ्यायचं नाही आपल्याला, त्यांना घ्यायचं तरी आपा या सिन्नर तालुक्यामध्ये, आपा सिन्नर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती, खूप दबाव आहे, खूप प्रेशर आहे, म्हणजे मोकळं बोललं पाहिजे. म्हणजे एक एक माणसाला भेटतात रोज गावातल्या जे रिकामे माणसं आहेत त्यांचे तेवढेच काम येतात आणि ते जेवढे फिरतील तेवढं प्लस आहे आपल्याला, ते जेवढे फिरतील तेवढं प्लस आहे आपल्याला. राहिला आमच्या नांदूर शिंगोटेचा प्रश्न. नांदूर शिंगोट्यामध्ये कार्यकर्ते कुणी असा काही असा, जे सर्व तरुणांनी हातात घेतलं तुमचं इलेक्शन, इथून मागे जे होते ते फक्त तुमच्या स्टेजवर जायचे काम आम्हीच करायचो.
आपण बघितलं, आपा गेले 10 वर्ष खासदार आहे. आता हे तिसऱ्यांदा आपा खासदारकीसाठी उभे आहे. तर आप्पांनी आपल्या गुळवंचकरांना भरपूर असं काही दिलं. आपल्याला आप्पा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा भीमरावाचा सभामंडप दिला, नंतर प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा सुशोभीकरण सभा मंडपासाठी 50 लाख रुपये दिले. म्हणून आपण परत एकदा टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी आप्पा आमची एकच समस्या आहे की आमचं गुळवंच गाव हे पाण्यापासून वंचित आहे. आताही तुम्ही गावात बघा, 15-15 दिवस पाणी येत नाही. आमची 7 गाव पाणी पुरवठा योजना खानगावच्या बंदरात मोटरी आहे किंवा नगरला फिल्टर प्लांट आहे, पण ते बिला अभावी आणि आता धरणातच पाणी नाही तिथं. म्हणून आपण तुम्ही जो प्रकल्प राबवणार आहे तो नदीजोड प्रकल्प किंवा देवनदीचं पाणी असं काहीतरी आम्हाला श्वास शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून द्या.
आपल्याला ही निवडणूक देशाच्या दृष्टीनं पाहायची आहे आणि आपले जे विद्यमान खासदार आहे यांनी 10 वर्षामध्ये वास्तविक त्यांना सगळी खेडोपाडी वाडी वस्ती याची जाणीव आहे. आप्पा आपल्याला असं कोणताच मतदार आहे का तो ओळखीत नाही, कारण तुमचा जो स्वभाव आहे तो असा आपल्या गरगडी किंवा शेतातला अवकरी म्हणा त्यांच्या टाईप आहे, वखर हाका नांगरणी करा असा आम्हाला असलेला तुमचा हा स्वभाव आहे. आणि बरंच काही मुद्दे या निवडणुकीमध्ये जरी मुद्दे असले पण आम्हाला माहिती आहे आप्पा म्हणजे आमची चावी आहे.
खऱ्या अर्थाने त्या दोन तीन गावांना तुमची कामं दिली आणि तीच माणसं आता तुमच्या बरोबर नाहीत, हा खेदाची गोष्ट आहे. कारण माझं म्हणणं कसं आहे, मी सांगितलं पाहिजे, कारण तुम्हाला ह्या भागातून मतं दिलं, मी तुम्हाला 3 ते 4 वेळा मतं देण्याचं काम केलं आप्पा, आणि तुम्ही देखील ह्यावेळेस, कारण तुमचा प्रतिनिधी कसा असावा याच्यावर जास्त आपण बोललो पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी हा तुमचा योग्यरीत्या त्या ठिकाणी कामं घेऊन असणारा असावा, त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं देणारा संसदेमध्ये असावा. कारण 543 खासदारांमध्ये, कारण मला वाटतं देशपांड्यांच्या नंतर किंवा कवड्यांच्या नंतर तुम्हाला 2 टर्म भेटल्या माझ्या माहितीप्रमाणे. कवड्यांच्या नंतर मला वाटतं प्रत्येकाला 5 वर्ष आणि 5 वर्षामध्ये आपण या ठिकाणी एकच काम करत होतो का प्रत्येक वेळेला तो खासदार बदलत होतो. आणि खासदार बदलल्यामुळं, कारण तुमचं शेजारचं जर उदाहरण घेतलं तर 9-9 वेळा खासदार झाले, म्हणून त्यांची कामं आणण्याची ताकद आहे.
प्रचार चालू झाला, कुंजेवाडी असन, मुसळगाव असन, गुळवंच असन, दगडवाडी असन आणि हा पांगरी पंचाळ ह्या भागामध्ये असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी होतोय. आप्पांच्या मागे एकतर्फी निवडणूक होती का काय अशी शंका वाटायला लागली. आणि ही निवडणूक होत असताना आप्पा आपल्या कामाचा धामाचा माणूस आहे. हा निम्म्या रात्री कधी फोन करा, कोणाचंही काम असू, या गावामध्ये दापूरमध्ये आप्पा 50 लोकांना नावानिशी हाक मारतात, कधी फोन करा, प्रभाकर दराडे बोला, योगेश आव्हाड बोला, श्रीराम शेठ बोला, सगळ्यांना नावाने शिकसून नाना बोला, सगळ्यांना कोणाला नाही हात मारा ते तुम्ही सांगा. तशीच पद्धत या तालुक्यामध्ये आणि आमच्या चास गावामध्ये परिसरामध्ये आहे. प्रत्येक गावातून आप्पाचे 50 कार्यकर्ते हक्काचे आणि हक्काचं काम करणारे असे हे कार्यकर्ते आज जीवापाड प्रेम आप्पावरती करताय आणि आपल्याला सर्वांना या ठिकाणी ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या गणाची नाही, गटाची नाही, तालुक्याची नाही, ही जिल्ह्याची निवडणूक आहे. देशाच्या निवडणूक, देशाचा पंतप्रधान ज्यांनी ठरावा अशी निवडणूक ही निवडणूक आहे.
आज पुन्हा एकदा संपूर्ण सिन्नर तालुक्याचा दौरा नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्यासह सिन्नर तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांनी केला. जवळपास 8 गणांपैकी 7 गण आज पूर्ण झालेले आहे आणि प्रत्येक गणामध्ये उदंड असा प्रतिसाद हेमंतप्पांना दिसतोय. समोरच्या पार्ट्यांचं लोकल आहे आणि लोकल उमेदवार खूप जोरात चालणार आहे, ही जी वल्गना होती ती पूर्णपणे फोल होताना दिसते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गणामध्ये आप्पा किमान 60 ते 70% लोकांचे मतं घेऊन फार मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहे असं संपूर्ण चित्र दिसत आहे. आणि त्यामुळे सिन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नका. सिन्नर तालुका या आप्पाच्या पाठीशी आहे आणि नाशिक शहर तर विचारायचंच नाही. नाशिक शहर हे डायरेक्ट 90-10 आहे, 90% आप्पाच्या पाठीशी आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये आप्पा पुन्हा एकदा खासदार होतील. आप्पाच्या विजयामध्ये सिन्नर तालुक्यातील तमाम मतदारांनी मोलाचा वाटा उचलावा एवढीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद.
आज सिन्नर तालुक्यातील 4 गटामध्ये म्हणजे 8 गणापैकी 7 गणाचा दौरा आज या ठिकाणी पूर्ण होतोय. निश्चितच ही नाशिक लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं विकासाची, नाशिकच्या विकासाची निवडणूक आहे आणि भारताच्या भवितव्याची निवडणूक आहे. यामध्ये लोक, सिन्नरची जनता, सिन्नरचा मतदार हा सुज्ञ मतदार आहे आणि म्हणून त्यांना ठाऊक आहे की या देशाचं नेतृत्व कोणी करावं आणि त्यासाठी मोदींसारखं एक सक्षम नेतृत्व त्या ठिकाणी आहे. आज 6 विधानसभा नाशिक लोकसभेमध्ये आहे आणि प्रत्येक गेली 10 वर्षापासून आपण नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय आणि करत असताना छोटे मोठे विकास कामं तर आपण केलीच, पण नाशिकच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी गरजेच्या आहे, जे काही मोठे प्रकल्प गरजेचे, ते देखील अनेक प्रकल्प त्या ठिकाणी झालेले आहेत. अनेक प्रकल्प शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत आणि म्हणून मला निश्चित खात्री का नाशिक पुणा रेल्वे असेल, सुरत चेन्नई असेल, निश्चित दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल आणि येणाऱ्या काळामध्ये सिन्नर हे महाराष्ट्राचं सेंटर या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून सिन्नरची जनता सुज्ञ आहे, त्यांना विकासाला मत म्हणजे मोदींना मत या दृष्टीने निश्चित भरभरून असं मतदान सिन्नर तालुक्यातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी करतील असा आपल्याला विश्वास.